दोन तलाठी अँटी करप्शनच्या जाळ्यात, पन्नास हजाराच्या लाचेची केली होती मागणी, महसूल विभागात खळबळ. तालुक्यातील दोन तलाठ्यांनी रेती वाहतुकीची वाहने कारवाई न करता सोडून देण्याकरता पन्नास हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. दरम्यानच्या काळात संबंधिताने अँटी करप्शन ब्युरोला कळवून दोघा तलाठ्यांना पुराव्यानिशी पकडून दिले. या घटनेमुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अँटी करप्शन ब्युरो अकोल्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर यांनी प्रसारमाध्यमांना कळविल्यानुसार तक्रारदार यांचा चुलत भाऊ यांची एक जेसीबी आणि एक टिप्पर तसेच इतर नातेवाईकांचे एक टिप्पर असे तीन वाहने गौण खनिजाची वाहतूक करीत असतात. दिनांक दहा सप्टेंबर रोजी ग्राम माटरगाव शिवाराची तलाठी अरुण गुलाबसिंग डाबेराव वय सत्तावन्न वर्ष, राहणार सावता चौक, जुने महादेवाच्या मंदिराजवळ, शेगाव यांनी सदरचे खाली वाहने पकडून तिन्ही वाहने अवैध मुरुम उत्खनन करण्याकरिता जात असल्यामुळे त्यांच्यावर ते कायदेशीर कारवाई करून सदर वाहने शेगाव तहसील कार्यालयात येथे लावतो असे सांगितले. जर वाहने सोडून द्यायचे असतील तर त्याकरता पन्नास हजार रुपये द्या अशी मागणी तक्रारदाराकडे केली. त्यावेळी तक्रारदार यांनी एकोणीस हजार रुपये तलाठी डाबेराव यांना दिले व उर्वरित एकतीस हजार रुपये सकाळी आणून देतो असे सांगितले आणि इकडे उपरोक्त गैरप्रकाराची तक्रार अकोला अँटी करप्शन ब्युरो विभागाकडे नोंदवली. त्यानंतर अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी बारा सप्टेंबर रोजी पंचासमक्ष लाच मागणी पडताळणी कारवाई आजमावली असता आरोपी अरुण डाबेराव यांनी तडजोडी अंती वीस हजार रुपये लाच रकमेची मागणी करून सदरची लाच रक्कम ही आरोपी अमोल गीते, राहणार अकोट रोड, गीतेमळा, शेगाव यांची असल्याचे सांगितले. त्यावरून बावीस सप्टेंबर रोजी पडताळणी कार्यवाही आजमावली असता आरोपी तलाठी अमोल गीते यांनी मागणी करण्यास आलेल्या लाचेच्या रकमेस दुजोरा दिला. अशा प्रकारे संपूर्ण पडताळणी करून आज तीस सप्टेंबर रोजी अकोला अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी तलाठी अरुण डाबेराव व अमोल गीते यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शहर पोलीस स्टेशन शेगाव येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. सदरची कारवाई अँटी करप्शन ब्युरो अकोल्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, पोलीस हवालदार दिगंबर जाधव, पोलीस कॉन्स्टेबल निलेश शेगोकार, अस्लम शहा, गोपाल किरडे, शालू हंबर्डे आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल सलीम खान यांनी केली. Sansani news, Shegaon.